हो, आज तुम्ही गोदावरी पाटबंधारे विभागात आले तर निवेदन द्यायला, काय मागणी आहे तुमची?
आज या ठिकाणी गोदावरी पाटबंधारे विभाग, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही निदर्शनं करत आहोत. याचं कारण एवढंच आहे की कार्यकारी अभियंता शहापुरे मॅडम यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नसताना व कुठल्याही प्रकारची त्यांनी शास वरिष्ठ स्तराची पूर्व परवानगी न घेता कार्यालय कर्मचारी यांचे प्रतिनियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची इथं अधिकार नाही आहे. परंतु माझं इथं तीन तारखेला उपोषण होतं. उपोषणाच्या माध्यमातून माझं तीन दिवस उपोषण इथं चाललं. आम्हाला तातूर मातूर शासनाचे व कार्यालयाचे हे पत्रव्यवहार करण्यात आले. हे शासनाचं माझं या कार्यालयाचं पत्र आहेत. या कार्यालयाच्या पत्रामध्ये मला पण एक कॉपी दिलेली आहे व संबंधित जे कर्मचारी आहेत श्रीसागर व चिंचोलीकर यांना पण प्रतीच्या कॉप्या दिलेल्या आहेत. परंतु माझी ही दिशाभूल करण्यात आली. माझी ही दिशाभूल करण्यात आली आणि मला हे पत्र दिले हे तातूर मातूर. अहो, हे शासनाचे पत्र आहेत, हे काय तुमच्या घरावरती चुलीवरती चालत नाही मॅडम. हे शासनाचे पत्र आहेत. घरी बसून तुम्ही या कार्यालयाचं काम चालत आहे. हे शासनाचे पत्र मला दिले, परंतु कुठल्याही मला दिले, परंतु जे कर्मचारी आहेत त्यांना दिले नाही, जे वरिष्ठ आहेत त्यांना दिले नाही. का दिले नाही याचं पण आपण कुठेतरी भान ठेवायला पाहिजे. माझी मागणी हीच आहे की ते दोन कर्मचारी आहेत त्यांना दोनच कर्मचारी नाही, मी सार्वजनिक सगळ्या त्याच्यावरती कर्मचाऱ्याच्या सुट्ट्या नियमबाह्य याच्यावरती बोललेलो आहे, ज्या बदल्या झालेल्या आहे त्याच्यावरती बोललेलो आहे. त्यांना तुम्ही रिलू करा. आणि तुमच्यावरती जे कोण वाच आहे तुम्ही कसं, अहो तुम्ही आवक जावकचं पाहत नाही. मला म्हणतात की तुमचं पत्रच आलं नाही. अहो मॅडम, माझ्याकडे हे पुरावे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही या शासनाला तुमच्या कार्यालयामार्फत दोन पत्र दिलेले आहेत, परंतु या पत्राचा कुठल्याही प्रकारचा या मॅडमनी अवलंब केलेला नाहीये. ही शासनाची दिशा भूल नाही तर काय?
बरं तुम
पदाचा गैरवापर आहे का नाही काय?
हं. बरं, या मागणीसाठी तुम्ही उपोषण केलं होतं, ते किती तारखेला झा-
मी तीन तारखेला केलं, माझं संध्याकाळी पाच तारखेला उपोषण इथं सोडवण्यात आलं संध्याकाळी.
हं.
परंतु या असे तातूर मुतूर आम्हाला पत्र व्यवहार दिले आणि आमचं दिशाभूल केली आणि आम्हाला सांगितलं. मी त्यांना हे पण सांगितलं की मॅडम हे संदर्भ बरोबर आहेत का,
हं.
संदर्भ बरोबर आहेत का? मॅडम बोलल्या हो, यांना काहीही या पत्रातलं कळत नाही, अशी मॅडमची भावना झाली आणि मॅडमने आम्हाला उपोषण हे स्थगित करण्यात लावलं. आता मला जर पत्र हे कळाले, परंतु त्यांना माझं कळालं की नाही काय माहिती, पण हे पत्र व्यवहार आम्ही दिले, परंतु नंतर माझ्या असं निदर्शनात आलं की हे पत्र व्यवहार ना वरिष्ठांना प्राप्त झालेले आहेत ना जे संबंधित कर्मचारी आहेत त्यांना पण प्राप्त झालेले नाही. म्हणजे ही दिशा भूल नाही तर काय?
याची तक्रार तुम्ही संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केली?
संबंधित त्याच्यानंतर पण मी हे पत्रव्यवहार काढले आणि त्याच्यानंतर आम्ही इथं निदर्शने हे ठेवली आहेत. आणि जरी बी माझी मागणी आज पण इथं कंप्लीट नाही झाली तर मी आझाद मैदान येथे मॅडमच्या विरोधात जन आंदोलन करणार आहोत.
हं. चालेल. आपलं नाव?
माझं नाव अनंत वाघ, हरसूल.
किती जण आहे तुम्ही इथं सोबत?
आम्ही इथं आता हे आहेत आणखीन पण पाच पन्नास जण येणार आहेत आणि आम्ही आता थोड्याच वेळानं मॅडमला येत आहे तर कर्मचारी, मला असं कळालंय की कोणीतरी संबंधित कर्मचारी येतोय म्हणून, तर त्या निवेदन आम्ही त्यांना आता देतो आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होस तर हा लढा चालूच राहील.
चालेल, ओके, धन्यवाद.